तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे लहान मुलांचं वाचन कधी सुरू होतं. जेव्हा ती मुलं आईकडे आपल्या बघतात आणि आई, वडील किंवा आजूबाजूची सगळी माणसं त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव वाचतात, त्याला रिस्पॉन्स द्यायला सुरुवात होते, त्याला प्रतिसाद द्यायला सुरुवात होते, तेव्हा खरं लहान मुलांचं वाचन सुरू होतं. आणि मग पुढे पुढे हळूहळू त्यांना चित्र कळायला लागतात, मग चित्रवाचन सुरू होतं. एक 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 करत चित्र ओळखायला सुरुवात होते की हा हे कोण आहे, मनीमाऊ आहे, हा कोण आहे, भुबू आहे, हे कोण आहे, ते उंट आहे, वाघ आहे, सिंह आहे, जे काही आहे, उंदीर मामा आहे, असं सगळं चित्रवाचन सुरू होतं एकेका चित्राचं. आणि मग त्या चित्रांची एक गोष्ट ते मनातल्या मनात तयार करत असतात आणि ते आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करत असतात की त्याला फार संदर्भ नसतो, त्याला फार सुसंगतपणा नसतो आणि तरीसुद्धा ती त्यांची स्वतःची तयार केलेली गोष्ट असते, त्याला चित्रवाचन असं म्हणतात. या चित्रवाचनाचा पुढचा जो टप्पा आहे त्याच्यासाठी म्हणून काही पुस्तकं मी दाखवणार आहे तुम्हाला. अतिशय सुंदर अशी चित्रमय पुस्तकं आहेत, पण त्याच्यात जोडाक्षर नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे NEPमध्ये या वाचनासाठी म्हणून एक वेगळं त्याला वेटेज दिलं गेलं आहे की वाचन आलं पाहिजे मुलांना आणि मग त्याच्यानंतरचा टप्पा आहे तो लेखनाचा आहे, त्याच्या आधी वाचन आलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी म्हणून ही ठकी आणि उनी नावाचं पुस्तक आहे आणि त्याच्यामध्ये त्यांच्या भावविश्वामध्ये म्हणजे साधारणपणे 3 ते 5 वयोगटातल्या विद्यार्थ्यांच्या मुलांच्या भावविश्वामध्ये एक मनीमाऊ किंवा भुबू असं कुठलं तरी एक पेट असतं, पाळीव प्राणी असतो आणि त्याच्यावर फार प्रेम करतात ती मुलं, त्याच्याशी फार खेळतात आणि त्यांचं एक वेगळंच विश्व असतं त्या दोघांचंही. तर अशा पद्धतीची ही एक उनी आहे आणि ही ठकी आहे. ही ठकीसुद्धा 3 ते 5 वयोगटातल्या मुलांचं प्रतिनिधित्व करणारी आहे आणि त्या मनीमावशी कशी खेळते, त्या दोघांचं कसं एक छान नातं असतं, असं सगळं वर्णन केलेलं आहे. फक्त एकेका वाक्यात आहे ते की मुलांना कंटाळा येऊ नये, चित्रावरून त्यांना मजा वाटावी वाचायला सुद्धा, अशा पद्धतीची ही चित्र तयार केली आहेत. तुम्ही बघू शकता, हे असं सुंदर असं चित्र आहे मुखपृष्ठ. त्याच्यानंतर ही मनीमाऊ घेऊन बसली आहे ठकी आणि तिच्याशी तिचं सगळं वर्णन आहे की ती काय काय करते त्या ठकीबरोबर मजा मजा, आणि मग ती कशी खेळते आणि कशी खोड्या काढते ठकीबरोबर. तर अशा पद्धतीचं हे एक पुस्तक आहे ठकी आणि उनी नावाचं. एकेका वाक्यातलंच आहे ते आणि मुख्य म्हणजे द्विभाषिक आहे, म्हणजे दोन भाषांमध्ये ते आहे. म्हणजे ठकी बरोबर ती खेळते दिवसभर, त्याला एक लय आहे त्या वाक्यांना की जेणेकरून मुलांना ती मजा वाटावी वाचायला. तर अशा पद्धतीचं हे एक पुस्तक आहे. दुसरी जी दोन पुस्तकं आहेत ठकी आणि गोलगोल आणि ठकी आणि छान चौकोन, दोन पुस्तकं आहेत. त्याच्यामध्ये म्हणजे ते पण द्विभाषिकच आहे, पण मुलांच्या आकाराच्या संकल्पना स्पष्ट व्हाव्यात यासाठीचं हे पुस्तक आहे. म्हणजे आपण NEPमध्ये असं म्हणतोय की सर्व विषय हे सर्वसमावेशक आहेत. म्हणजे असं नाही की विज्ञान वेगळं शिकलं, गणित वेगळं शिकलं, भाषा वेगळी शिकली, असं नाही, तर प्रत्येक विषयामध्ये दुसऱ्या विषयाचा पण थोडाफार संदर्भ असणारच आहे, असतोच. आणि तर त्या पद्धतीने भाषा विषय जर उत्तम झाला मुलांचा, आवडता झाला, तर काय त्याचा प्रतिसाद म्हणून गणित विज्ञान पण त्यांना आवडायला लागणार आहे, तर असं तज्ज्ञांचं मत आहे. त्या दृष्टीने त्यांच्याच भावविश्वामधल्या काय काय गोष्टी ह्याच्यात वर्तुळाच्या स्वरूपात किंवा गोल या आकारामध्ये, वर्तुळ नाही म्हणणार मी, गोल या आकारामध्ये काय काय त्यांच्या भावविश्वात आहेत वस्तू, तर अशा पद्धतीचं वर्णन येते आणि त्याला पण थोडीशी लय आहे. द्विभाषिक मगाशी म्हणलं तसं हे ठकी आणि गोलगोल नावाचं पुस्तक आहे. आता तिसरं जे पुस्तक आहे ठकी आणि छान चौकोन. चौकोन म्हणजे काय, तर चार बाजू आणि चार कोन. ही जी संकल्पना आहे ना, अतिशय महत्त्वाची भूमितीय संकल्पना आहे ही, की चौकोनाला चार बाजू आणि चार कोन असतात, मग ते कसे रुजवता येतील त्या दृष्टीने हे पुस्तक तयार केलेलं आहे. त्यांच्या भावविश्वातल्या सगळ्या वस्तू आहेत आणि मुख्य म्हणजे वाचायचा भाग जरी असला आणि तो द्विभाषिक जरी असला तरी तो फार अवघड नाही आहे, जेणेकरून वाचनाची आवड त्यांना निर्माण होईल अशी ही तीन पुस्तकं तयार केलेली आहेत. तुम्ही जरूर आपल्या मुलांसाठी 3 ते 5 या वयोगटातल्या मुलांसाठी अगदी अवश्य अवश्य ही पुस्तकं घ्या. 3चा सेट आहे हा 200 रुपयाचा आणि ही तिन्ही पुस्तकं मुलांना निश्चितपणे आवडतील अशी मला खात्री वाटते.